वाघापूर परिसरातील धनश्री नामक एका विद्यार्थिनीची दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना बोरगाव डॅम परिसरात घडली होती. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतल्यानंतर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. धनश्री भोला पेटकर राहणार शुभम कॉलनी वाघापूर यवतमाळ असे मृत विद्यार्थिनीचे नाव आहे. तर प्रमोद नथुजी गोदाने राहणार बनकर लेआउट वाघापूर असे मारेकऱ्याचे नाव आहे. त्याला घटनेनंतर स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकाने अटक केली. त्याला स्थानिक न्यायालयासमोर हजर करण्यात आले. न्यायालयाने त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. धनश्री हे पाच डिसेंबरला सकाळी येथील धामणगाव मार्गावरील वाधवानी महाविद्यालयात परीक्षा देण्यासाठी गेली होती. त्यानंतर सायंकाळ झाली तरी परतली नाही. अखेर तिच्या कुटुंबियांनी त्याच दिवशी रात्री शहर पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली होती. त्यावरून हरविल्याची नोंद घेण्यात आली. दरम्यान घटनेच्या तब्बल दहा दिवसानंतर पंधरा डिसेंबरला दुपारी येथील धामणगाव मार्गावरील बोरगाव डॅम परिसरातील निर्जन स्थळी तिचा दगडाने ठेचलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. घटनेनंतर एलसीबीचे तपास चक्रे फिरविली. त्यानंतर गोपनीय माहितीत प्रमोद गोदाने याचे नाव पुढे आले. तेव्हा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्याला शेकोटीवर बसून असताना शिताफीने ताब्यात घेतले. शिवाय त्याची कसून चौकशी केली. त्यामध्ये त्याने दुचाकीचा धक्का लागल्याच्या कारणावरून वचपा काढीत संबंधित विद्यार्थिनीची हत्या केल्याची कबुली पोलिसांपुढे दिली. त्यानंतर पोलिसांनी स्थानिक न्यायालयासमोर त्याला हजर केले. त्यावेळी न्यायालयाने त्याला पाच दिवसांची म्हणजेच तेवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. कोठडी दरम्यान पोलीस त्याने केलेल्या कृत्याचे प्रात्यक्षिक त्याच्याकडून करून घेणार आहेत. शिवाय ते इन कॅमेरा प्रात्यक्षिक होणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. याशिवाय परिस्थितीजन्य पुरावे गोळा करण्यावर पोलिसांचा भर आहे.